नमस्कार सर्वांना, Uttung Bharari या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. नेहमीप्रमाणे आजही आपण एक नवीन माहिती संदर्भात व्हिडिओ पाहणार आहोत. तत्पूर्वी सर्वांना विनंती आहे की चॅनलला नवीन असणारे सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करण्याचा मुख्य उद्देश म्हणजे अशीच नवीन नवीन माहिती संदर्भातली व्हिडिओ तुम्हाला सहज मिळते. तर चला ती माहिती काय आहे ते पाहूया. हा जी आर आहे. दहावीमध्ये नव्वद किंवा नव्वदपेक्षा जास्त टक्केवारी जास्त गुण मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ही योजना आहे. तुम्ही पहा, जी आर पाहू शकता इथे. हा इथे आजचा जी आर आहे चौदा पाच दोन हजार पंचवीस, दिनांक आजचाच आहे, नवीन आजचा जी आर आहे. पाहूया जी आरमध्ये काय काय उल्लेख आहे. तर सूचना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टी पुणेमार्फत महाराष्ट्र राज्यातील अनुसूचित जातींच्या विद्यार्थ्यांसाठी डॉ भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विशेष अनुदान योजना अनुदान मिळणार आहे. जे नव्वद टक्के किंवा नव्वदपेक्षा जास्त गुण मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ही एक यो योजना आहे, अनुदान आहे. ही अनुदान योजना आहे. ज्या विद्यार्थ्यांनी दहावीमध्ये नव्वद टक्के किंवा त्यापेक्षा अधिक गुण मिळवणारे विद्यार्थी, अशा विद्यार्थ्यांच्या उच्च शिक्षणा उच्च शिक्षणाच्या पूर्वतयारीसाठी बार्टीच्या माध्यमातून दोन लाख रुपये तुम्ही पाहू शकता इथे देण्याच्या योजनेची जाहिरात दोन हजार एकवीस साली प्रसिद्ध करण्यात आली होती. तथापि सदर योजनेची अंमलबजावणी झाली नसल्याने सदर योजना सद्यस्थितीत सुरू नाही. व्हॉट्सअप व इतर इलेक्ट्रॉनिक मीडियामार्फत सदर योजनेची जाहिराती प्रसिद्ध होत असून त्याबाबत पालक व विद्यार्थी यांच्याकडून विचारणा होत आहे. याबाबत विद्यार्थी व पालकांना कळविण्यात येते की सदर योजना बार्टी पुणे मार्फत राबविण्यात येत आहे. तुम्ही पाहू शकता इथे आजचाच नवीन जी आर आहे, अशी सूचना आहे. नव्वद किंवा नव्वदपेक्षा अधिक गुण मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ही योजना आहे. दोन लाखाची दोन लाख रुपये रक्कम देण्याची योजना आहे. जी आरमध्ये असा उल्लेख आहे. आजचा जी आर आहे. हा व्हिडिओ जास्त कसा वाटला, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणे की प्र सर्व विद्यार्थ्यांना याचे या योजनेचा लाभ मिळावा. तर व्हिडिओ कशी वाटली लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.